Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
दिवाळी सणासाठी नवीन फॅशनच्या नवीन व्हरायटी तसेच नामांकित ब्रँडचे व्हाईट पॅटर्न शर्ट आणि प्रिंटेड शर्ट्स प्रथमच विट्यात the pirates of outfit Vita येथे. कपडे खरेदी करा आणि मिळवा दोन शर्ट आणि दोन जीन्स खरेदीवर मल्टीमीडिया मोबाईल फोन फ्री, एक शर्ट खरेदीवर एक इयरबड फ्री, दोन शर्ट खरेदीवर एक मेटल ट्रिमर फ्री. आमचा पत्ता कराड विटा रोड, जुनी पाण्याची टाकीजवळ, पॉवर हाऊस रोड, रोकडे गल्ली, विटा. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
आपल्यासोबत महाविकास आघाडीचे उमेदवार वैभवदादा पाटील आहेत. दादा, आज तुम्ही मतदारसंघात फिरताय, काय नेमकी परिस्थिती आहे?
मतदारसंघात परिवर्तनाचं फार या उत्साहावरनं तुम्हाला जाणवत असेल, मतदारसंघात आता परिवर्तनाची लाट आहे आणि मला शंभर टक्के खात्री आहे की असे अनेक कार्यकर्ते आज माझ्याबरोबर जोडले जात आहेत. आम्ही सगळे एकत्रितपणे एक संघपणे या परिवर्तनाला परिवर्तन करण्याच्या निमित्तानं एक संघपणे या निवडणुकीला सामोरं जात आहोत. आमचा विकासाचा अजेंडा हा सगळ्यात महत्वाचा आहे की या भागामध्ये युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, या भागात शाश्वत विकास झाला पाहिजे, ही भूमिका ठेवून आम्ही सगळेजण आज एकत्रितपणे काम करतोय.
खरं तर आजची परिस्थिती पाहिली तर आज पवार साहेबांची सभा झाली. मागच्या वेळी पवार साहेब साताऱ्यामध्ये पावसात भिजले होते, आज देखील ते साताऱ्यात भिजलेले आहेत. काय पुनरावृत्ती होईल?
शंभर टक्के महाविकास आघाडीचं सरकार येईल याची आम्हाला सगळ्यांना गॅरंटी आहे. अजिबात अडचण येणार नाही.
आमच्या आपल्या मतदारसंघात सुद्धा शंभर टक्के परिवर्तन होईल आणि आम्ही सगळेजण एकत्रितपणे विकासासाठी एकत्र येऊ.
विरोधक तुमच्यावर आरोप करताय की तुम्ही गफलत करताय असं टीका करतात ते.
का- कशाची गफलत करतोय हे मी त्यांनी सांगितलं पाहिजे. कशाची गफलत करतोय?
संस्था आणि शैक्षणिक अ, याच्यात गफलत करताय.
आज चला हो का, मी माझ्या मी माझ्या वडिलांच्या बरोबर दहा वर्षे काम केलं, ते आमदार असताना, आणि त्यांच्या बरोबरीने आता ते आमदार नसताना सुद्धा दहा वर्ष काम करतो. सलग वीस वर्ष सातत्यानं विकासासाठी काम करतो. अनेक संस्था उभा केल्या, अनेक संस्थांच्या माध्यमातून युवकांच्या हाताला काम दिलं. शैक्षणिक संस्था असल्यामुळे अनेक विद्यार्थी विद्यार्थ्यांना, गोरगरीब घरातल्यांना शिक्षणाची दालनं खुली केली. ह्याला जर ते गफलत म्हणत असतील मग त्यांनी आतापर्यंत काय केलं ह्याच्यावर त्यांनी उत्तर दिलं पाहिजे.
दहा वर्ष काय केलं मग?
विटा शहरामध्ये देखील अनेक जण विटा शहरामध्ये देखील अनेक जण विरोधी गटात गेलेत. ते म्हणतात की आता नगरपालिका देखील आम्ही घेऊ.
दहा वर्ष काय केलं?
हे विधानसभेची निवडणूक आहे, विधानसभेच्या निकालानंतर पुढचं बघू. आता ते पुढच्या उगाच बोलाचा भाग, बोलाची कडी पुढचं अजून लय लांब आहे. विधानसभेचा विजय होऊ दे, मग त्याच्यानंतर पुढच्या गोष्टी करू.
आज जर मतदारसंघाचं वातावरण बघितलं तर तुतारीचं वातावरण चांगल्या पद्धतीने आहे.
नक्कीच तुतारी हे तेवीस तारखेला वाजणार म्हणजे वाजणार, त्यात कुठलीही अडचण त्याच्यामध्ये येणार नाही.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की तेवीस तारखेला तुतारी ही शंभर टक्के वाजणार असं मत वैभवदादा पाटील यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन सूरज सोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Kargani, Atpadi.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.